चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. यल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय नमः शिवाय. काशीनाथामृत अध्याय चौदावा, ओवी संख्या एक ते पन्नास. श्री गणेशाय नमः. श्री दत्त गुरुदेवाय नमः. श्री सद्गुरु काशीनाथाय नमः. ओम श्री प्रभू यल्लालिंगाय नमः. श्री गुरुचरण पूज्यपाद सेवा भाव ठेवणी गुरुचरण सेवा करावी मनोमनी. चरण कमली करावा नमस्कार. गुरुमूर्ती स्मरणे अंतःकरणी अहम भाव टाकोनी बाहेर प्रेमानंदे अंतःकरण फुलविता निष्काम भावे भजावे गुरु. एक विद्वा असावा भाव एकमेवा द्वितीय निरहंकारी गुरुशी भजता खंडित भक्तिभाव प्रकाशमान गुरु भक्ती असता महान निर्मळ करुणी मन निरंतरी राहावे गुरु स्मरणी स्मरण ठेविता मनी खंडन पडू द्यावा अंतःकरणी. आत्मस्थिती होते प्रबळ श्री गुरु चैतन्य प्रकाश होता गुरुशी आत्मसंतोषू आत्मसंतोषू पराभक्ती होते प्रबल. ओंकाराच्या ध्वनी लहरी प्रगट होती सर्वत्र. अभिमान गळता क्षणी शुद्ध होते ही काया प्रसन्न होताची श्री गुरु आशीर्वाद होतो भक्तजना. श्री गुरूंचा मिळता प्रसाद भक्ता लाभती सर्व सुखे ऐसा महिमा श्री गुरूंचा. वर्णन करावा कवणे परी. श्री गुरु काशीनाथा प्रभू सद्गुरु म्हणते ऐक बापा मरा. अंतरंगीचा असता एक भक्त तयाचे नाम सीताराम. जन्मभूमी बेंगलुरु कर्नाटकी. तयाचे माता पिता परमभक्त. सीताराम पुत्र असता ज्येष्ठ घरी असता ऐश्वर्य संपन्न सुखे कुटुंब नांदतसे. पुत्र सीताराम वृत्ती उदास अखंड रमतसे भगवत भजनी. परी त्याचे लक्ष परमार्थी नित्य घेतसे माता पिता दर्शन. मध्यरात्री शिवरात्री दिनी दृष्टांत झाला भक्त सीतारामा. स्वप्नी सांगते झाले क्षणी एक योगी येऊन स्थळी. स्वप्नात म्हणते अरे बाळा तू आता असा कसा कोरा बोल झडकरी मज बाळा. बाळ तू माझे असता आणि राहिला कसा तू कोरा. बीज मंत्राहुनी निगुरा मिळता तुझ गुरुमंत्र करावे भ्रमण तीर्थी. काळ वेळ येता क्षणी गुरु भेटतील तुझ वेळी. दृष्टांत होता क्षणी जागृत झाले सत्वरी. स्वप्नाचा काढून मतितार्थ क्षण न घालता सत्वरी. घेतसे मातृपितृ दर्शना गृहत्याग केला तत्क्षणी. बारा वर्षे भरकरता भ्रमण काळ वेळ येताची तत्क्षणी गुरु भेट झाली रामवाडी आश्रमी. मंत्रोपदेश देऊनी त्वरी अनुग्रहित केले तत्क्षणी. संन्यास दीक्षा देऊनी कृतार्थ केले सीतारामा. मुरुडग्रामी दत्त मंदिरी निवास असता गुरुआश्रमी. नाम दिले सीताराम महाराज. वर्षे बारा दत्तोपासना दत्तोपासना करुणी गुरुसेवा परायणी भक्तवृंदा करुणी बोध ज्ञान दिदले भक्तवृंदा करुणी बोध ज्ञान देतसे भक्तवृंदा. वय झाले वर्षे ऐंशी ग्राशिले शरीर व्याधीनी शय्येवरी पहुडले अहर्निशी आयुष्य संपताक्षणी. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा आसता दत्त जन्मोत्सव ज्ञान असता जन्मोत्सव प्राण ज्योत मावळता क्षणी प्राण रोखोणी ब्रह्मरंध्री मुद्रा लावणी प्राणायामे पौडले आसनी. मुखे म्हणतसे व्हावे मज गुरुदर्शन गुरुदेवाचे दर्शन घेना रोखून ठेवला प्राण गुरुदर्शन नाही. असेच लोटले दोन दिवस महोत्सव समाप्ती होता. सकाळी वाजले दहा स्मरण केले गुरुचरणा. सद्गुरुनाथा भक्ता म्हणती सद्गुरुनाथ भक्ता म्हणती हा सीताराम. मी तर दृष्टी गुरुचरणी चरणी मस्तक ठेविले. गुरु माऊली देतसे आशीर्वाद निमिष मात्रे नेत्र पाणावले. निजानंदी निमग्न झाले अंतरी प्राणोत्क्रमणी. देह होता ब्रह्मलीन समाधीस्थ राहिले दत्त मंदिरी. विधी सोहळा समाधी प्रत्यक्ष करविला सद्गुरुनाथांनी. धन्य धन्य ते सद्भक्त नाम तयाची सीताराम महाराज. शरण आले गुरुचरणी वंदन करावे चरणाप्रती. सद्गुरूंचे असे आगाध लीला पावन केले शिष्याप्रती. भक्ती असता निष्काम कल्याण करते सद्गुरुनाथ. सीताराम झाले निजानंदी नाम राहिले वंशवंशी. दर्शन देऊनी भक्तजना पावन होते सकल भक्ता. सद्गुरु काशीनाथ प्रभू महेश्वरा ज्योतिर्मय स्वरूपा काशीनाथ विश्वेश्वरू विश्वनाथ तुझे असता काशीनाथ ब्रह्मज्ञ ब्रह्मरूपा सद्गुरु ब्रह्मतेज प्रकाशित तेजामाजी प्रखर तेज तोही असता सूर्य तेही तेही असता सूर्य तेज सूर्य गुरु काशीनाथ महातेज स्वयंप्रकाश श्री गुरु गुरु असता प्राण माझा प्राणायामे दिव्य दृष्टी दिव्य तेज सद्गुरूंचे प्रगटले अवघे भुवरी. भव्य दिव्य ज्ञान लाभते शिष्योत्तमा आत्मानुभूती जवळीक साधावी गुरु काशीनाथ भक्ता. प्रचिती येते अनुभवा ठेविता गुरु भक्तीची ओढ. विवेकरूपी रोवावा खांब भला मोठा शेकडो फुटी ज्ञानरूपी घेऊन साखळी घट्ट बांधावी खांबा प्रती. मन मग साखळीशी घट्ट बांधावे मन मना शिकवावे ओंकारू. ओम नम शिवाय नम शिवाय जपता मन होते स्थिर अखंड ठेविता बांधून मन मोठे चमत्कारिक गती त्याची पवन वेगी क्षणात येते ब्रह्मांड फिरून. मनोवेग असता भरारी वेग आवरणे बहुभारी बांधिता साखळ दंड मन स्थिरावते क्षणोक्षणी आवरता तदनंतरी मनाची गती मंदावते होते शक्तिहीन पसावे एकाग्रता प्रतिदिनी. गुरुमाऊलीचे कथन पवित्र असता शुद्ध शब्द सुमन अंतरी करावा संचय ज्ञानाचे भरते भांडार. श्री गुरु काशीनाथ परमगुरु भक्ता मती प्रकाशु श्री गुरु भक्तवृंदा देती अभयदान जागृती स्वप्नी सुषुप्ती श्री गुरु करावे गुरु नामस्मरण अज्ञानाचे होते रूपांतर ज्ञाना माझी प्रवाहित अज्ञान मावळता क्षणी ज्ञान होते प्रकाशमान, ज्ञानाचा महाप्रकाश प्रखर. अज्ञजन पाहता दृष्टी होते मंद, होता दृष्टा दृष्टी प्रकाश दिसता नेत्री. सद्गुरूंची करणी अगाधू, जावे त्यांच्या वंशी कळो येईल अंतरी. करता करविता असता श्री गुरु, काय करती ते कोणा न कळे. भगवंताची होता कृपादृष्टी, गुरु आज्ञा होता क्षणी. गुरुकृपा इष्ट कृपा ही जोडी, बहुगुणसंपन्न असे द्विकृपा. वैराग्य ज्ञान होते होता भक्तवृंदा. हीच असता आत्मविद्या प्रगटता अंतरी जाणून घ्यावे आत्म्याप्रती. ओळखी जे पश्यंती स्थळी पंचप्राणावस्थी स्थित. दीनदयाळा प्रभू देवराया नमन माझे पादपद्मे. श्री गुरु काशीनाथा महाप्रभू काशीलिंगेश्वरा काशीनाथा प्रभू सर्वांग भावे रूपा करतो नमस्कार, माझा स्वीकार करावा प्रभू. इति श्री काशीनाथामृत चतुर्दशोध्याय समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. दत्तात्रय प्रभू महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः. हे जीवा तू मुखात अखंड ओम ठेव. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय, नमः शिवाय. ओम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. यल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम. श्री काशीनाथामृत अध्याय पंधरावा, ओवी संख्या एक ते पन्नास. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदत्त प्रभुदेवाय नमः. श्री गुरुवे नमः. श्री सच्चिदानंद गुरुवे नमः. श्री अल्लालिंगाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा. रत्नसिंहासनासीनं प्रसन्न परम प्रसन्नं परमेश्वरं साक्षात सद्गुरुं तन्नमामि. काम धर्मार्थ काम मोक्षाणां कारणं सद्गुरु तुझ नमो. देवादिदेव महादेव शिवशंकरा देवी पार्वती शिवशंकरम. ओम भाग एक. वज्रकवचम श्री दत्तात्रय वज्रकवचम. ओम श्री अस्य श्री दत्तात्रय वज्रकवच स्तोत्रमंत्रस्य किरात ऋषी महारुद्र ऋषिः अनुष्टुप छंदः श्री दत्तात्रेय देवता द्राम बीजम आम शक्तिः क्रोम कीलकम आम ओम आम आत्मने नमः. ओम द्रीं मनसे नमः. ओम आम द्रीं श्री सौ सौ ओम क्लाम क्लीम क्लूम क्लेम क्लौम क्लम क्लः श्री दत्तात्रय प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः. करन्यास. ओम द्राम अंगुष्ठाभ्या नमः. ओम द्रीं तर्जनीभ्या नमः. ओम द्रुं मध्यमाभ्या नमः. ओम द्रैं अनामिकाभ्या नमः. ओम द्रौं कनिष्ठिकाभ्या नमः. ओम द्रं करत करतलकर पृष्ठाभ्या नमः. ओम भूर्भुवस्वरोम. वरील सूचनार्थ चुटकी वाजता क्षणी शमन होते भूत भूताटकी. श्री दत्तात्रय योगींद्रम चंद्राय परमात्मने संसार वृक्षाचे मूळ स्वरूप असता सच्चिदानंद मूर्ती प्रणाम करावा श्री दत्तात्रया. वाराणसी करुणी मणिकर्णिका स्नाना करवीरग्रामी जपाधरा गाणगापूर भिक्षांनी दिगंबरा माहुरगड निद्राशयनी दिगंबरम भस्म सुगंधलेपनम चक्रम त्रिशूलम डमरुं गदांच आयुधम पद्मासनम योगी मुनींद्रम वदांत वदांतम दत्तात्रय नामस्मरणं नित्यम पंचोपचारे पूजा. ओम द्राम इति अष्टोत्तरशतना अष्टोत्तरशतम जपेत. द्राम या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. आणि नंतर दत्ता ओम दत्तात्रय शिरः पातु सहस्राब्जो सहस्राब्जेषु संस्थितः भालं पानसुयेय यश्चन्द्रमण्डल मध्यगम. द्राम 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 या एकाक्षरी मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. वरील भाग दत्तात्रय वज्र कवच यातला आहे. वाचकांनी याचा उच्चार शुद्ध करावा. श्री सद्गुरु समर्थाय दत्तात्रय नमोस्तुते. विदेह देह रूपाय सद्गुरुनाथाय नमोस्तुते. काशीनाथ महाप्रभू अवधूत नमो नमः. अवधूत सदानंद परब्रह्म स्वरूपिणे अवधूत काशीनाथ परब्रह्म अवतरले भुवरी दृष्टी ठेवणी ब्रह्मांडी अहर्निश करीतसे भ्रमण. भक्ता देता अनुग्रह वरदहस्त ठेवणी मस्तकी कल्याण होते भक्तवृंदा अनुग्रहांती सद्गुरूंच्या. काशीनाथ गुरु परब्रह्म अवधूत स्वरूपा सद्गुरु समर्था असता तुझी ज्ञानमय मूर्ती ज्ञानोपदेश होता भक्ता आनंदमय करुणाकरा दिगंबरा श्रीपादवल्लभा करुणाकरा ज्ञानराजा श्री गुरु समर्था महाप्रभू. रूप तुझे असता गोजिरे पाहताची प्रसन्न होते मन ज्ञान विज्ञानदायका सद्गुरुनाथा महाप्रभू. पाहता अंतःकरणी मनमुग्ध होते सद्गुरुनाथा गुरु काशीनाथा प्रेमानंदे पूजिता नेत्रे येती भरून होता दर्शन दया सिंधू महाप्रभू. ओंकार रूपा दिव्य स्वरूपा वाटते स्थान द्यावे अंतरी, परी असता ज्ञान पामरू न उमगे लीला प्रभू. सद्गुरुनाथ गुरुमाऊली माझे चरणासे तुझ चरणी, होता चरणारविंदे दर्शन प्रसन्न होते भक्तांचे मन. मंगल नाम तुझे गुरुराया, भावातीतम त्रिगुणरहितम वंदन भावे चरण तुला एकमेव असता स्वरूपा. अनंत रूपे दाविशी भक्तवृंदा, जगत कल्याणा भक्त उद्धारका, ब्रह्मा विष्णू महेश्वरा आदिदेवा देवाधिदेवा. ब्रह्मचैतन्य रूपा श्री गुरु तुझी थोरवी अपरंपारू, कळत नसे अज्ञजना. ब्रह्मचैतन्य रूपा श्री गुरु तुझी थोरवी अपरंपारू, कळत नसे अज्ञजना. प्रभू दाखवावे निजरूपा, आशीर्वाद द्यावा प्रभू. क करुणावाणी ऐकता भक्ताची, सद्गुरु म्हणते आत्मसंतोषून ऐकावे शिष्योत्तमा. ओंकार जपावा ध्यानी मनी, अखंड ठेवावा स्मरणी, नित्य संकल्प करावा मनी, जपत राहावा निरंतरी. ओम नमः शिवाय नमः शिवाय. मंत्र महाशक्तिशाली महत्वतयाच्या अपारो, महामंत्र एक दिला शिष्योत्तमा. सांभाळ करावा जपुनी पूर्वजन्मीच्या संचिता, मंत्र मिळता गुरुमुखे जपावे मंत्राप्रती. जपा संख्या होता कोट्यानुकोटी, अनुभवती अनुभ अनुभूती येते तत्क्षणी. आत्मविश्वास ठेवून मंत्राप्रती निरंतर करावा जपमाळेवरी. मन न होता एकाग्र माळ घालावी कंठी, बसावे पद्मासनी लक्ष ना लावणी त्रिकुटे. त्रिकुटस्थानी भ्रूमध्य नियम नियम ठेवावा नित्यप्रती, अभ्यास होता आठ दहा मासे एकाग्रता पावतो क्षणी. प्राणायामे जप चालता स्थिर होता देहांतरी, देह तादात्म्य साधते अंतरी. नासिकाग्र ठेवता चित्त ओढ लागते मस्तकी, प्रयत्न आवरुणी मना सतत राहावे पद्मासने आसन साधता क्षणी. चित्तासो द्यावे एकाग्री मनबुद्धी चित्त स्थिर ठेवूनी, ओंकार जपावा मनोमनी लक्ष ठेवूनी नासिकाग्री. ओंकार जपावा शुद्ध अंतःकरणी, ओमचा होता उच्चार प्रणव ध्वनिनातो निनादतो क्षणी. ओम सोहम प्रणवोच्चार प्रवाहित होता अंतःकरणी, कंपन होता सर्वांगी, दृष्टी होता अर्धोन्मिलित ओंकाराच्या कारू. अ अस्ताकारो उकारो म असे मकारो, शून्य असे अर्धमात्रा. अ उ म अर्धमात्रा शून्य होते साडेतीन मात्रा. आकार उकार मकार अर्धमात्रा. ओम हे एक अक्षरू. परी असता साडेतीन मात्रिका, साडेतीन असता मुहूर्त. गुढीपाडवा, विजयादशमी, दिवाळी पाडवा हे तीन असते पूर्ण मुहूर्त. अक्षय तृतीया अर्ध मुहूर्त. वर्षा माझे एकूण मुहूर्त असती साडेतीन. नित्य असे ब्राह्म मुहूर्त, संध्या समयी गोरज मुहूर्त. स्वयंभू असे ओंकारू, ब्राह्मी मूर्ती जपावे अंतरी. प्रारंभ करता ब्राह्मी उत्तम दिनमान पूजनी. नामे होता साक्षात्कारू, कळो येता ओंकारो. अद्याक्षर असता महामंत्रो, महाशक्तिशाली संपन्न. प्राणायामीचा महामेरू, ओंकाराचा महिमा पारो. उच्चारण करावा निरंतरू, साधना होते साध्य नसता कष्टप्रद. साधन नाम सोपे, नाम घ्यावे अंतरी मनोमनी. ज्ञान येते सुखे घरा. नाम महिमा असता महान, विसर झाला ज्ञजना. सांभाळ करावा गुरुवचना, गुरुमुखी मुखीचा शब्दध्वनी. बहुमोल असता गुणी, गुरुचा होता उपदेश. मनन करावा ध्यानी मनी, अनुभूती येते क्षणी. स्मरण करुणे गुरुचरणी, उपदेश घ्यावा मनोमनी. जावे शरण श्री सद्गुरु प्रती, नमन करावे चरणी. श्री गुरु काशीनाथा प्रभू सांगतसे रात्रंदिनी. अंतपुरी ठेविता विश्वास, शरण जावे गुरुवर्या प्रती. सद्गुरुनाथा महाप्रभू स्वसंवेद्या आत्मरूपा. सद्गुरुनाथा माऊली जगन्ना जगन्माता, त्रिवार करतो वंदन तव चरणी, त्रिवार करतो वंदन तव चरणी. इति श्री काशिनाथामृत अध्याय पंधरावा समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. श्री दत्तात्रय प्रभु देवाय नमः. श्री दत्तात्रय प्रभु महाराज की जय. ओम नमः शिवाय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः. हे जीवा, तू मुख मुखात अखंड ओम ठेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. आजच्या या अध्यायामध्ये, अध्याय पंधरावा या अध्यायामध्ये सहज सोपे साधन श्री सद्गुरुनाथांनी सांगितलेले आहे. फक्त नाम घ्या, साधन सोपे नाम असा महाराजांनी येथे उल्लेख केलेला आहे. नाम घ्यावे मनोमनी, त्यामुळे काय होईल, ज्ञान सुखाने सुखे येतो घरा ज्ञान, सुखे येते घरा ज्ञान असा गुरुमुखींचा शब्द आहे, बहुमोल शब्द आहे. आणि आपल्याला काही कष्ट करायचे नाही, सद्गुरू माऊलीला शरण जायचे आहे आणि विश्वास ठेवून नामस्मरण करायचे आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. ओम शांती शांती.